आई, वडील व बहीण घरानजीकच्या चौकात सुरू असलेल्या भागवतात कीर्तन ऐकायला गेले आणि घरी एकटा असलेल्या एकवीस वर्षीय युवकाने गळफास घेऊन आत्महत्या केल्याची घटना घडली. ही घटना पवनी तालुक्यातील आसगाव येथे घडली. महेश यशवंत चुटे, वय एकवीस वर्ष, राहणार आसगाव असे घटनेतील मृतक युवकाचे नाव आहे. पोलीस सूत्रानुसार घटनेच्या दिवशी सायंकाळच्या सुमारास घटनेतील मृतक महेश याचे आई, वडील व बहीण घराशेजारी सुरू असलेल्या भागवतात कीर्तन ऐकायला गेले होते. कीर्तन ऐकून घरी परतले तेव्हा मुलगा महेश घरी दिसून आला नाही. त्यावरून त्यांनी महेशला व त्याच्या मित्रांना फोन करणे सुरू केले. दरम्यान महेशच्या मित्रांनी महेश आमच्याकडे नसल्याचे महेशच्या वडिलांना सांगितले. तर महेशला फोन केला असता त्याच्या फोनचा आवाज घरामागे येऊन येत होता. त्यावरून त्यांनी तिथे जाऊन पाहणी केली असता महेश गळफास घेतलेल्या स्थितीत आढळून आला. त्यांनी तात्काळ या घटनेची माहिती पवनी पोलिसांना दिली. पवनी पोलिसांनी घटनास्थळ गाठून घटनेचा पंचनामा करीत मृतदेह शवविच्छेदनासाठी पाठविला. या घटनेत पवनी पोलिसांनी मर्ग दाखल केला असून या घटनेचा पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक राऊत करीत आहेत.